सगळ्यांनी बसून घ्या, कारण का एवढी जरी मंडळी, कारण का तुम्ही लांबून लांबून आलेले आहेत मंडळी, सगळे दूर दूर जाणार आहेत. 3 वाजले, जास्त वेळ तुमचा घेणार नाही मी. हा नाही खंजवायचा, पाऊस चांगला पडलाय. बरोबर. या पावसान मिली वसाडे काय गाराटी का काय कळली नाही. हा? अगदी बारी सगळी मुलमुलीत. हा? पुढं कसा काय व्हायचं, असंच बाऱ्या करणार का काय कळत नाही. हा? बारी का अशी घासून झाली पाहिजे. हा? आणि तुम्हाला खरं सांगू का, ही माझ्यापेक्षा वरची शिकलेली आहे. आम्ही 10वी शिकलेली मंडळी आहे. तर आमचं कॉलेज पण आम्ही केलेलं नाही. ही कॉलेजला जाणारी मंडळी पोरगी आहे. दुसरी पासून बाई एक वचन अनेक वचन असं आहे की नाही? हा? ही काय म्हणते, खाली हलवत आला लंगोट्या. एवढ्या कृष्णाने काय साड्यांच्या बनवल्या होत्या लंगोट्या सगळ्या? लंगोटी म्हणलं जे येतं तेच शब्द आले पाहिजे. अनेक वचन, एक वचन, भूतकाळ आहे, भविष्यकाळ आहे, हे व्याकरणात परफेक्ट बसलंच पाहिजे बाई. आणि हे जर तुला कळत नाही, मेली बुद्धू पोरगी आहेस तू, तुझा शिकून पण वसाडे उपयोग नाही. काय उपयोग आहे काय? लंगोटी लंगोटी, एकच लंगोटी घातली होती त्याने. हा? काय अशा 17 लंगोट्या घातली नव्हत्या एकावर एक चड्डी. हा? असं काय घातलं होतं कृष्णा? एकच लंगोटी. आणि हे एवढं कळत नाही, मला शिकवते तो गांडीवर रग म्हणायची काय गरज आहे? आता म्हणायचं ही शार्पी र काय उजेड टाकते, शार्पी र शार्पी आहे, पुढे र म्हणायला लागतो, बरं नाही ना? कुणी केलं ते ह्यानं र म्हणून र येतो, आहे का नाही? आणि एवढं मी काय बारी मुलमुलीत अख्खी सगळी गाणी घोडीला घोडा लावून आपली तयार केलेली आहे. हा? तू बाय आज खरंच तुम्हाला सांगतो, झाली बारी चांगली, परवा चांगली केला ना बारी, मला वाटलं चांगली दणदणीत करीन. हा, तर वसाडीवर फटकी आली कधी ती. हो काय ती बोलत तेव्हा ना नुसतं काय तोंड आणि काय, आणि मला म्हणते याला गांडीशिवाय दिसत नाही, है की नाही? बाय ईश्वरानं निर्मिती केल्या, वास्तव बोलायला मी कधी घाबरत नाही बरं का. ईश्वरानं निर्मिती केला नाही ना अशी की सर्व सुख हे कमरेच्या खाली दिलेले आहे. स्वर्गीय सुख, सुखाचा आनंद, ज्याला आपण वाईट म्हणतो ना, ज्या गर्भाच्या म्हणतात ना प्रवेशद्वारातून आपण या सृष्टी तलावर येतो, हे पवित्र स्थान आहे. आणि म्हणून शिवलिंग हे त्याचं स्वरूप आहे, हे पवित्र जागा आहे. आपण आपला म्हणतो म्हणून सोडून द्या, बरोबर आहे ना? हे बाई मूर्ख तुला कळणार नाही, है की नाही? त्या ह्याच्यात गोष्टीच आहे ना त्याच्यात, म्हणूनच त्याच्यात काही नावं कोण वेगळी ठरवलं नाहीत, काय वेगवेगळे विषय मांडले ना, मी विषय वेगवेगळे दिले ना, काय झालं बोला तरी, वेगवेगळे विषय आले ना ऐकायला. हा, हिला कुठलं काय कान फाटलं होतं का, काय कानात बोल भरून ठेवलं होतं काय माहिती नाही. हा, तो गांडीवचा म्हणते र कसा आला? हा? ही वैदेही र, मी बारी बरोबर नाही केला ना वैदेही र, असंच म्हणतो ना. माझं गेल्या वर्षाचं गाणं होतं, कुठलं तो हिचं तीन काय गाणी तुम्हाला नवीन देणार, ऐका तुम्ही. आता फक्त एक दोन फरमाईश आहे, दादांचा गोल गोल अंड्याच्या फरमाईश आहे. हा, ते गांडीवराचा दुसरा गेल्या वर्षीचा विषय माझा जास्त वेळा तोही झाला की सगळी शस्त्र होती, ही जी शस्त्र होती त्याच्यातील श्रेष्ठ कुठलं होतं तर हे गांडीवर. ही जी शस्त्र हिच्यातील हाय गांडीवर. काय चुकीचं आहे काय? ही जी शस्त्र आहे हिच्यातील, ही जी शस्त्र आहे ह्याच्यातील, दोन्ही बाजून होतो अर्थ. ही जी शस्त्रे आहेत हिच्यातील, बरोबर ना, गांडीवर आहे, गदा होती, सगळं काय काय होते. कसा विषय देतो बघ, गांडीवर तुला म्हणतेस ना का जोडावा लागतो बाय. होती अनेक शस्त्रे त्याचा बघा होत्या घाडीवर, तुम्ही ऐकावं बर सांगतोय खरं, हिच्यातील हाय गांडीवर. म्हणते मी एवढी काय म्हणजे एवढा अंगावर बुवानी बारी मोठी करायला हवी ती काय, माझं वारच बाय असतात, तो समोरचा कसा का नाही असं नाही आहे की नाही. म्हणतात ना डुकराच्या वाघाच्या पारधीला जावं म्हणतात, सशाच्या पारधीला जावं तरी वाघाचा बार भरलेला पाहिजे, आहे की नाही. हो, बारकी बारकी चिवड कधी बारी मारून जातात. हा, आणि म्हणून वार असा आरपार गेलं पाहिजे, असाच वार करतो बाई. हा, आणि म्हणून बाई तू माझ्या नादाला लागून हो काय गाणी येड्यासारखी म्हटली, काय काय म्हटली तुम्हाला सांगतो बघा. हिला जी काय तिला चोटली म्हणायची होती शिंडी, बरोबर ना, हिला हे मांडण्यासाठी गुजराती भाषेची गरज पडली बाई. मराठी भाषा काय ओस पडली होती नाही नाही, गुजराती भाषेमध्ये चोटली म्हणतात. माझी चो उठली व माझी मैत्रीण होती, तिला राग आला, हा मेला कसा काय एवढा गाणं गातो, एवढा माझा चांगला मित्र, रागान ताट झाली, ताट झाली, माझी चो उठली, माझी मैत्रीण होती तीच उठली, माझी चो उठली. मला मला ते म्हणा तू बाय माझ्याजवळ शब्दाचा खेळ करायला ना, तू माझ्या नादाला खरंच लागू नको. मी तुम्हाला एक विनोदी गाणं देतो, तिच्या जीवाकडे बघा तुम्ही, नंतर तो गाणं माझा बरोबर आहे का नाही तुम्हाला आहे की नाही, तुमची फक्त मजा करून जाणार. कारण काय माहितीये काय, वार करायला समोर नाही यावं लागतं अंगावर बाई. ही जी काय गाणी घेतलीस ना, काय आम्हाला पण काही कळत नव्हती कुठला गाणं कुठं जोडते काय घेतं. हा, आणि मला म्हणते बुवा पितात का नाही मला माहित नाही. हा, माझं रूल नाही, मला माहिती आहे कला मंचाचं बाई, एक पण पिणारा भेटला ना त्याची हायगाई करत नाही मी. माझा रूल आहे, प्रत्येकानं माथ्याला टिळक लावला पाहिजे. आता इकडे तिकडे बघू नका. हा, माझे जाम कडक वॉर्निंग काय कलाकारांना आता लागतात, काय काय जणी लावली नाही त्यांनी मला खाली घातली नाही. हा, शिस्त माझ्या कलामंचात फार मोठी आहे. पिणारे काय बाई, हा, त्यांना घेतो अशी मला तुला माहित नाही. आणि म्हणते बुवांच्या तिला सामानावर पाहिजे, हा, तो हाताला तरी लागत नाही, हाताला तरी लागत नाही. काय यासाठी बोलतात काही कळत नाही. अजून तो सामान बघितला पण नसेल. हा? काय नाही तुला हा?
या ठिकाणी तिला, अरे बा, कुठलं गाणं दिलं नाही, नवीन नवीन ती बघितले ना. हा, तर तिच्याकडे जीवाकडे बघा. मी गमतीशीर विषय घेतो, नंतर लागत विषय घेतो, ठीक आहे? कागद पडला बघ. नवीन नवीन घेतो. काय ते बापा. हा, त्यांना काय म्हणत नाही की हा, थांबा घेतो. मजशीर पाहिजे अगोदर, आहे की नाही? तिच्या जीवाकडे बघा, मी काय म्हणत नाही, दिसत पण नाही. काय जीवात आहे का नाही तो, काय जीवात आहे का नाही तो. तर द्रौपदीकडे ना सगळे ऋषीमुनी, दुर्वास मुनींनी 500 मंडळींना घेऊन आले, शिष्य मंडळींना. आणि मग प्रश्न पडला, यांना जेवण कुठं घालायचा? कृष्णाने एका दाण्यावर भूक भागवली, भूक भागली, बरोबर आहे ना? तर ते पाहुणे येताना आपण म्हणतो, केवढं ग पाहुणं आलं, केवढं ग पाहुणं आलं, केवढं ग बुवा आलं, बुवा केवढं का आलं, माणसं केवढी का आली, केवढं का बुवा आलं, बुवा आलं, बुवा बुवा महाकाळ बुवा आलं. साधा मिनिंग आहे नाही, केवढं का बुवा आलं. किती 500च्या वर शिष्य मंडळी होती. कसं किती बघा, जाऊ दे आंघोळीला यांना पाण्यावरी, भूक भागवीन मी एका दाण्यावरी. कृष्ण म्हणतोय, हा एका दाण्याची किंमत काय हा, साधी गोष्ट नाही. भूक भागवीन मी एका दाण्यावरी, मी करीन प्रॉब्लेम सॉल्व ग. कृष्ण म्हणतोय, मी करीन प्रॉब्लेम सॉल्व ग, मी पाहतो बघ केवढे तुझे हे बोल ग. त्यांना काय, त्यांना कामच नाही वाटतं काय काय जर मला या वाटत बघून असं काय काय. हा? मी पाहतो बघ केवढे तुझे हे बोल ग, मी पाहतो बघ केवढे तुझे हे बोल ग.
मी पाहतो बघ केवढे तुझे हे बॉल ग, मी पाहतो बघ केवढे तुझे हे बॉल ग.
जाऊ दे आंघोळीला यांना पाण्यावरी, भूक भागवीन मी एका दाण्यावरी, मी करीन प्रॉब्लेम सॉल्व ग, मी करीन प्रॉब्लेम सॉल्व ग. मी पाहतो बघ केवढे तुझे हे बोल ग, मी पाहतो बघ केवढे तुझे हे बोल ग.
मी पाहतो बघ केवढे तुझे हे बॉल ग, मी पाहतो बघ केवढे तुझे हे बॉल ग.
आणि आता ऐक, कसं खाली आता ऐक बाई गाणं. हा. विषय असा ना, मी पुराण सोडून कधी बोलत नाही. तुला गुजरात्यांची गरज पडली बाई, याची चिंता वाटते. हा, पहिलं की मला बघून गाणं तर हसलीस ग, पाहिलं की ते काशाया पोरी बघत्यात मला उठून दिसलीस ग. हो, चांगली पोर आहे, पण झाली आज कुठं लाडवाडली काही कळली नाही मला. हा? धनुर्धराचा विषय बघा की बघा कसं साधे शब्द आहेत. मी तुम्हाला यासाठी पटवतो कारण का तिनं मला बोलायला काही दिलं नाही, म्हणजे असं पाहिजे काहीतरी. तर धनुर्धारी द्रोणाचार्यांना वाटायचं अर्जुनापेक्षा धनुर्धारी मोठा होता कामा नये. आणि एक वेळ अशी आली की रात्रीचा कर्ण काय करायचा, त्यानं यांचे सगळे दिवसाचे प्रयोग बघायचा. यानं रात्रीचा उंच झाडाला म्हणजे म्हणतात ना आपल्या गवताचा पेंढ्याचा पाखरू बनवला आणि त्याचा एक बाणानं डोळा छेदल्यानंतर दुसरा बाण बाणाचा सोडून तो पक्षी फिरेपर्यंत दुसरा डोळा फोडलेला असायचा. हे जेव्हा द्रोणाचार्यांनी बघितलं तेव्हा म्हणतोय, अरे अर्जुना, मी रात्री पाहतो तो काय, तुझ्यापेक्षा वर चढतो कोण, वर चढतो कोण, वर चढतो कोण? बरोबर ना? रात्रीचा मी बघितला, वर चढतो कोण, वर चढतो, एकापेक्षा एक वर चढ असतात की नाही? हा, आता त्यांनाच माहिती असेल. बघा कसं येतं. अशी एकमेव तू धनुर्धारी, तुझ्यासाठी हा जीव माझा तडफडतो. बघ मजल गाठाया धडपडतो, बघ मजल गाठाया धडपडतो. उठू नका रे. सांग मला रात्रीचा कोण तुझ्या वर चढतो, पाहतो रात्रीचा कोण तुझ्या वर चढतो, पाहतो तो काय कोण वर चढतो, एवढा कोण आहे धनुर्धारी? आता तिलाच माहिती असेल. हा, वाच बाय. अशी एकमेव तू धनुर्धारी, तुझ्यासाठी हा जीव माझा धडपडतो. बघ मजल गाठाया धडपडतो, हे सांग मजल गाठाया धडपडतो, पाहतो रात्रीचा कोण तुझ्या वर चढतो.
मजल गाठायावर चढतो, रात्रीचा तुझ्यावर चढतो. मजल गाठायावर चढतो, तुझ्यावर चढतो.
रात्रीचा कोण हा, ताईनी महिलांचा विषय मांडला या ठिकाणी, बलात्कारावर काय काय ती काय काय बोलली. माझे तरुण भाऊ भगिनी मुली समान आहेत, बहिणी समान आहेत. तुम्हाला सांगतो, आवर्जून तुम्हाला सांगतो, पोरांना पण तुम्हाला सांगतो, पोरांनो तुम्ही जर प्रेमात पोरगी पटवली नाही तर वसाड व्हाल. पोरीनो तुम्हाला तुमची किंमत माहिती नाही की तुम्हाला किती मार्केट आहे तो, कुणाच्या पण गाड्यात पडू नका. कारण का उभं आयुष्य आहे, लग्न झाल्यानंतर मरेपर्यंत ज्याच्याबरोबर संसार करायचा आहे ना तो निवडताना 10 वेळा विचार करा, है की नाही? तुम्हाला खरंच किंमत आहे, तुम्ही आजमावत नाही की आपली किंमत काय आहे ती. कारण का अर्धी पोरं वसाडी राहणार आहेत. देशात मुलांच्या संख्येपेक्षा मुलींची संख्या फार कमी आहे, त्याच्यामुळे वसाडच राहणार. तुम्ही लवकर पोरी पटवा, तुम्ही कुणाच्या पण गळ्यात पडू नका, एवढंच मला सांगणं आहे. हा, आता या बाईला केवढा मार्केट आहे, भारी मार्केट आहे ना. हा, कारण का कृष्णाला सुद्धा मार्केट मोठा होता. यात राधा यायची, याला उचलून घ्यायची, दुसरी यायची, ह्याला उचलून घ्यायची, एवढा मार्केट, एवढा लाडाचा झाला होता. लाला, लाला म्हणजे मुलगा, नंदाचा लाला, नंदाचा पोरगा. तर याला एवढा मार्केट होता. कसा विषय घेतो बघा. यशोदेचा असे हा पोर लावितो साऱ्या जीवाला घोर, कानाच्या या पाठी लागती गोकुळच्या ह्या नारी, अहो गोकुळच्या ह्या नारी, लोक म्हणतात बघा ही सारी, हिच्या होलाला मार्केट भारी. तर ना हिच्या होलाला लोक म्हणतात बघा ही सारी, हिच्या होलाला मार्केट भारी. लोक म्हणतात बघा ही सारी, हिच्या होलाला मार्केट भारी.
लोक म्हणतात बघा सारी, हिच्या होलाला मार्केट भारी. लोक म्हणतात बघा सारी, हिच्या होलाला मार्केट भारी.
लोक म्हणतात बघा ही सारी, हिच्या होलाला मार्केट भारी. लोक म्हणतात बघा ही सारी, हिच्या होलाला मार्केट भारी.
लोक म्हणतात बघा सारी, हिच्या होलाला मार्केट भारी. लोक म्हणतात बघा सारी, हिच्या होलाला मार्केट भारी.
दादाची फरमाईश, दादाचं नाव काय होतं? त्यांची अमोल दादा, त्यांची फरमाईश आहे गोल गोल अंड झालं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी घेतोय. या ठिकाणी मच्छिंद्रनाथाच्या जन्माचा विषय आहे की अंड आलं किनाऱ्याला, तिरा अंड, तिरा अंड, तिरा अंड आलं, तिराला अंड आहे ना. बगळा होता जवळ, त्यांना बोच मारला, आणि जास्त मारल्यानंतर आपण काय म्हणू, बोचा मारला, बरोबर ना? तर त्यांनी इतक्या बोचा मारला आणि त्यातनं जन्माला मच्छिंद्रनाथ आले. असा विषय आहे सगळा. गोल गोल अंड असता अखंड, गोल गोल अंड असता अखंड, यमुनेच्या या जळामरी घालून कसा हा केला तो मासा, काहीच घटका बळामधी. पाहतो बगळा हा प्रकार सगळा, जवळ येता तिरांड, जवळ येता तिरा अंड, जवळ. आता हिला वाटेल मला रांड म्हणता का काय, तर मी असं म्हणत नाही.
अहो जवळ येतात ती रांड. हा बघा काय करायचा? बोचा मारायचा, बोचा मारायचा, बोचा मारायचा, बोचा मारायचा.
मारायचा होता मारायचा, होता मारायचा, होता मारायचा.
आणि ऐक आता बाय विषय. आता हा तुला वाटलं काहीतरी रांड म्हटला, जवळ येतात ते रांड. आता तुला आणखी विषय तशाच माध्यमातून देतो बघ. टेचा या शब्दाचा अर्थ महत्वाची जागा. टेचा या मराठी शब्दाचा अर्थ आहे महत्वाची मोक्याची जागा. पान नंबर 303 मराठी शब्द रत्नाकर पुस्तकातलं असे 303 पानावरती टेचा या शब्दाचा अर्थ की मोक्याची जागा. ज्या वेळेला गोकुळाचा सगळा चारा संपला त्यावेळेला सर्व गावकऱ्यांनी निर्णय घेतला आपण कुठेतरी दुसऱ्या गावामध्ये जावं, तिथं आजूबाजूला कुठलं चांगलं जंगल आहे ते बघावं. आणि मग हा निर्णय संध्याकाळी एकत्रित बसल्यानंतर सगळ्या वडीलधाऱ्या मंडळीसमोर हा विषय झाला आणि याच्यात चिमुकला गोकुळामध्ये कान्हा फक्त 7 वर्ष रहिवास, म्हणजे 7 वर्ष राहिलेला आहे गोकुळामध्ये. एवढा लहान मुलगा तो सांगतो, पण सांगतो तुम्ही काही काळजी करू नका, मी वृंदावन बघून आलोय. मी वृंदावनामध्ये की जो रान आहे, रान द्यायचा म्हणजे रान मोक्याची जागा आहे, काय काळजी करायची नाही. तर कसा घेतोय बघा. हौस मनाची संपत सारा चारा पाणी पडत हे सारे पेचा. सांगतो ठोक या एक हाय रानडेचा. ठोक सांगतो त्यांना, ठोक सांगतो छाती ठोकपणे सांगतो, ठोक या एक हाय रानडेचा, एक हाय रान मोकेची जागा. सांगतो ठोक या, सगळ्यांना सांगतो, सांगतो ठोक या, ठोक या, ठोक या, ठोक या, ठोक या, ठोक या. म्हणा मनातल्या मनात सांगा ठोक या, सांगतो ठोक या, है की नाही? हाय एक रान द्यायचा, हाय एक रान मोकेची जागा. काय चुकीचं आहे का मी? कसं घेतो बघा. संपत सारा चारा पाणी पडतय सारे पेचा.
सांगतो ठोक्या हाय रांडेचा, है ना? सांगतो ठोक्या एक हाय, सांगतो ठोक्या हाय रांडेचा रे, सांगतोय ठोक्या एक हाय, सांगतो ठोक्या हाय रांडेचा रे, सांगतो ठोक्या एक हाय रांडेचा.
ठोक्या एक रांडेचा, ठोक्या एक रांडेचा, ठोक्या एक रांडेचा, ठोक्या एक रांडेचा.
आणि खरं बाई, शक्तीवाल्यांना गवळणीला काठ द्यायची नसते, त्याची जी दोन पदं दिली असतात त्याच्यावर चालायचं असतं. पण ह्या पोरींना नाही ती सवय लागले, अख्खा शक्ती तुला बाद करून टाकलेली आहे. म्हणून तुला एक गवळणीच्या विषयात एक वेगळा विषय मारून जातो. तुला बघून गुलाबी थंडीत सुटलाय गारवा, तुझ्या हंडीत दह्या दुधाचा भरलाय माल ग, दांडू घालून तुझी ही खाली करतोय लाल ग. हा जो चिमुकला आहे ना, लाल आहे ना, तो खाली रिकामी करून टाकतोय, एवढाच विषय आहे. हा? तुझ्या हंडीत दह्या दुधाचा भरलाय माल ग, दांडू घालून तुझी ही खाली करतोय लाल ग, दांडू घालून, दांडू घालून तुझी ही खाली करतोय लाल ग.
दांडू घालून तुझी खाली करतोय लाल ग. दांडू घालून तुझी खाली करतोय लाल ग.
बाई, तुझं आता काम काय उरला नाही. तसं कुंतीला सांगितलं कंसानं की तुला आता तुरुंगामध्ये डांबून ठेवलंय बाई, तुझं आता काम उरलं नाही, तुझ्या एक एक पोराला मारेन. तुझी जी आट आहे, आठ मुलं आहेत तुझ्या आटा, एकाला मारलं, दुसऱ्याला मारलं, तू आता मोजीत बस. हा कंस सांगतो, कसं सांगतो बघा. एकेकाला खोलून मारीन, जसं जन्माला येईल तस, तुला काम नाही धंदा राहिला ग बाई, तुझ्या मोजीत बस. तुला काम नाही धंदा राहिला ग बाई, तुझ्या मोजीत बस.
तुला काम नाही धंदा राहिला ग बाई, तुझ्या मोजीत बस. तुला काम नाही धंदा राहिला ग बाई, तुझ्या मोजीत बस.
आणि या ठिकाणी साई मंदिरामध्ये आपण या ठिकाणी कार्यक्रम करतोय आणि म्हणून जाता जाता या ठिकाणी साईनाथांचं एक गीत घेऊन जातोय. देव साधा सुधा आम्ही तो खुदा, साऱ्या सुखाचा भंडारी, साऱ्या जनाचा कैवारी, मारुतीचा हा अवतारी, बसला शिर्डीच्या दरबारी. मारुतीचा हा अवतारी, बसला शिर्डीच्या दरबारी. बोला साई.
अवतारी, बसला शिर्डीच्या दरबारी. मारुतीचा अवतारी, बसला शिर्डीच्या दरबारी.
देव साधा सुधा आळवी तो खुदा, देव साधा सुधा आळवी तो खुदा, साऱ्या सुखाचा भंडारी, साऱ्या जनाचा कैवारी, मारुतीचा अवतारी, बसला शिर्डीच्या दरबारी. अवतारी, बसला शिर्डीच्या दरबारी. बोला साई.
राम तुम्ही बोला साई राम, बोला साई राम तुम्ही बोला साई राम.
पांडुरंगासी बोल चंद्रभागा, पांडुरंगासी बोल चंद्रभागा, कधी होईल हिंदू हा जागा. पांडुरंगासी बोल चंद्रभागा, पांडुरंगासी बोल चंद्रभागा.
पांडुरंगासी बोले चंद्रभागा, पांडुरंगासी बोले चंद्रभागा.
विसरून जाती ते नाम तुझा चोखा, उंचविली त्यांनी भागवताची पताका.
उंचविली त्यांनी भागवताची पताका, उंचविली त्यांनी भागवताची पताका.
दिसेना आज एकतेचा धागा, दिसेना आज एकतेचा धागा, कधी होईल हिंदू हा जागा. पांडुरंगासी बोल चंद्रभागा, पांडुरंगासी बोल चंद्रभागा.
पांडुरंगासी बोले चंद्रभागा, पांडुरंगासी बोले चंद्रभागा.
हे विसरून गेला आज हिंदू समाज, आताच एक नाही तर पडाल नमाज.
आताच एक नाही तर पडाल नमाज, आताच एक नाही तर पडाल नमाज.
हो, विसरून गेला आज हिंदू समाज, आताच एक नाही तर पडाल नमाज.
आताच एक नाही तर पडाल नमाज, आताच एक नाही तर पडाल नमाज.
बोले रत्नाकर येऊन या रागा, बोले रत्नाकर येऊन या रागा, कधी होईल हिंदू हा पांडुरंगासी बोले चंद्रभागा, पांडुरंगासी बोले चंद्रभागा.
पांडुरंगासी बोले चंद्रभागा, पांडुरंगासी बोले चंद्रभागा.
होईल हिंदू अभागा, पांडुरंगासी बोले चंद्रभागा, पांडुरंगासी बोले चंद्रभागा.
पांडुरंगासी बोले चंद्रभागा, पांडुरंगासी बोले चंद्रभागा. पांडुरंगासी बोले चंद्रभागा,
हिंदू धर्म की.
बोले चंद्रभागा, पांडुरंगासी बोले चंद्रभागा.
सर्वांनी या ठिकाणी शेवटपर्यंत आपल्याला साथ दिली. मी सुभाषदादा खाडे यांचे मी मनापासून आभार मानतो. गोपालदादा करंडे या ठिकाणी उपस्थित आहेत, कविवर्य आहे आणि एवढी कोकणाला दर्जेदार खरं तुम्हाला सांगतो, पांडुरंग या ठिकाणी प्रल्हाद दादा शिंदेने उभा केला, तसं कोकणचं वैभव या सगळ्या कविवर्याने केलेलं आहे आणि म्हणून ही गरज आहे, कोकणचं वैभव जगभरात पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आमचे साऊंडवाले दादा डावादादांचे मनापासून आभार मानतो. सर्व आलेल्या दूरदूरवरून आलेल्या सर्व मंडळींचे मनापासून आभार मानतो. असंच प्रेम तुमचं राहू द्या. तुमची प्रेरणा, प्रेम ही माझी शक्ती आहे आणि त्यामुळे तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. 21 दिवसाच्या गणरायाकडे कामना करतो की असंच त्यांच्याकडून वर्षानुवर्ष ही सेवा दादांच्या हातून घडो, ही झालेली सेवा या ठिकाणी साहित्याची समाप्ती करतो. सदा सर्वदा योग तुझा घडावा,
तुझे कारणी देह माझा पडावा. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
उपेक्षू नको.